अतिशय दुःखद बातमी टी व्हीवरून समजली. खरं तर या गावावर, या जिल्ह्यावर नव्हे तर महाराष्ट्रावर आघात करणारी अशी ही दुःखद बातमी आहे. आपणा सर्वांपेक्षाही आदरणीय कैलासवासी अजितदादांचं सानिध्य अरुणांना जास्त लाभलेलं होतं. या गावाच्या विकासासाठी निश्चितपणे अण्णांच्या माध्यमातून काही कामं अजितदादांच्या माध्यमातून झालेली असावीत. त्यांच्या जाण्याने म्हणजे बोलावं तेवढं थोडंच आहे, परंतु आज एक कविता व्हॉट्सअपवर आलेली आहे. नीट मला ती सांगता नाही, पण मी कधी कुणाला कळलोच नाही, मी कधी कुणाला कळलोच नाही असे ते कवितेचा शेवट आहे. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. अनेकांना, आपल्यासह सर्वांनाच पश्चिम महाराष्ट्रातला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असं ते वाटत असतानाच आणि ती संधी संधीची शक्यता असतानाच दुर्दैवानं काळानं त्यांच्यावर मोठा घाला घातलेला आहे. त्यांच्या जाण्यानं झालेलं महाराष्ट्राला दुःख अपार आहे. तर त्यांच्या कुटुंबियांना किती दुःख झालं असेल याची कल्पना केलेलीच बरी. मामासाहेब पवार सत्यविजय सहकारी बँक, राजाराम बापू सहकारी साखर कारखाना, सत्यविजय विविध कार्यकारी सहकारी सोसायटी या तिन्ही संस्थांच्या वतीने मी त्यांना नम्र श्रद्धांजली अर्पण करतो.